महाराष्ट्र केसरी 2025 या महाअंतिम सोहळ्यानिमित्त अर्थात थोड्याच वेळामध्ये आपण कोण होणार महाराष्ट्र केसरीचा मानकरी, मानाच्या गदेचा मानकरी ते आपल्याला समजणार आहे. पण आपण मान्यवरांचं या ठिकाणी संपन्न करणार आहोत.
पंचांनी घेतलेला निर्णय, पंचांचा निर्णय अंतिम आहे.
सत्कार घेऊ.
पंचांनी घेतलेला निर्णय आहे.
बनकर सोलापूर.
पंचांनी घेतलेला निर्णय आहे, कृपया सहकार्य करावे. ज्यावेळेस तीन पंचांचे सहमत होतं त्यावेळेसच कुस्तीचा निकाल दिला जातो.
विशाल बनकर सोलापूर, अंतिम तिसरा पुकार.
पोलीस, पोलीस प्रशासन, पोलीस प्रशासन.
विशाल बनकर सोलापूर गैरहजर.
विशाल पोलीस प्रशासनाला विनंती आहे की त्यांनी
मॅट क्रमांक
शिवराज राक्षे व त्यांच्या सर्व.